नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.